प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, ज्या वेळेला मनुष्य आईच्या उदरामध्ये असतो तेव्हा भगवंताला अरदास करतो, प्रार्थना करतो. ऐसे या कारागृही प्राणी पडिला अत्यंत दाटुनी, कळवळुनी म्हणे चक्रपाणी, देवा सोडवा येतुनी, तरी मी सोहित करेन, गर्भवास चुकवेन, पुन्हा न येणे लागे. देवा, मी तुम्हाला वचन देतो की एकदा बाहेर आल्यानंतर माझं स्वतःचं हित काय आहे, मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं मला कुठं जायचं आहे, हे आध्यात्मिक गुरुकडून जाणून, खऱ्या अर्थानं तुम्हाला जाणून ओळखून तुमची भक्ती जरूर करेन. पण मला या अंधार कोठडीतून, मलमूत्रातून, या कारागृहातून बाहेर काढा आणि पुन्हा मला जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकायचं नाही आहे. मी तुम्हाला वचन देतो की मला बाहेर इथून काढा, मग तुमची जरूर भक्ती करेन. आणि एकदा का बाळ बाहेर आलं की देवाने वचन घेतलं, आणि एकदा का मनुष्य बाहेर आला किंवा ते बाळ बाहेर आलं की ट्या ट्या करतं की कवा कवा देवा मी वचन दिलं होतं. तिथे जागेवर पलटी मारणारा प्राणी म्हणजे मनुष्य. जागेवर त्याने पलटी मारली आणि देवाला सांगितलं की मी कधी तुला वचन दिलं होतं. मग ते रडत असताना बाळ कोणीतरी यायचं आणि त्याला कॅडबरी द्यायची. तिथून त्याची सुरुवात माझं माझं आणि कबाड ओझं म्हणायला सुरुवात होते. तिथूनच तो म्हणतो की हे माझं आहे. बघा, एखाद्या बाळाला कॅडबरी देऊन बघा आणि 2 मिनिटांनं म्हणा की मला रिटर्न दे रे, मला खायचे आहे. तो लगेच म्हणतो, रे जा, माझी आहे. काय म्हणतं बाळ? माझी आहे. तिथूनच त्याला अहंकारालाही सुरुवात होते, तिथूनच त्याचं मी पण सुरू होतं, मी माझं हे तिथूनच सुरुवात होते. आणि तेव्हा ते म्हणतं की माझी कॅडबरी आहे. तिथून जे तो मायेमध्ये अडकतो तो विसरतच जातो, देवाला वचन दिलेलं विसरतो. आणि खरं तर एवढा विसरतो, एवढा विसरतो, मग प्रत्येकाने यायचं, पापे घ्यायचे, माझं बाळ, माझं बाळ, बाळ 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 बाळ. तो अजून मायेमध्ये गुरफटला जातो, पण देवाचं वचन विसरला. परंतु देव एवढा क्रूर नाही आहे, कारण तो हत्ती मुंग्यांपासून सगळ्यांना सांभाळतो. त्यामुळे त्याच्यावरती जास्त काय तो फोर्स करत नाही आहे की तू मला वचन दिलं होतंस मग मी तुला आनंद नाही देणार, असं देव कधीच करत नाही. देव हा सगळ्यांचा सांभाळ करत असतो, नास्तिक असेल त्याचाही, आस्तिक असेल त्याचाही. खरं तर तो बाळ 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 म्हणत मोठा होतो, शाळेत जायला लागतो, तो आनंदसुद्धा देव त्याला देतो. शाळेत जातो, मग सगळे त्याला बाळू बाळू म्हणायला लागतात. बाळू कुठे आहे, बाळू कुठे आहे, बाळू कुठे आहे.
आता शाळेतून कॉलेजमध्ये गेला, तोही आनंद देव त्याला देतोय, पण आईच्या उदरात दिलेलं वचन तो विसरला. आता तो कॉलेजला जायला लागला, सगळे त्याला म्हणायला लागले, आमचे बाळासो, आमचे बाळासो, आमचे बाळासो. कॉलेज पूर्ण झालं, देवाने अजून एक त्याच्यामध्ये आनंद भरला, तो म्हणजे त्याला कॉलेज पूर्ण झाल्यानंतर सुंदर अशी नोकरी लागली. आत्ता सगळं जग त्याला बाळासाहेब म्हणायला लागले. बाळासाहेब आले का, बाळासाहेब गेले का? बाळासाहेब एवढा मायेमध्ये गुरफटला की बाळासाहेब बाळासाहेब बाळासाहेब, पण आईच्या उदरात दिलेलं परमात्म्याला वचन तो विसरून गेला. एवढंच नव्हे नव्हे तर देवानं म्हटलं की आता नोकरी दिली, याला एखादी अर्धांगिनी एखादी पत्नी देऊया, अजून एक सुख देऊया, आनंद देऊया, तेव्हा जर माझी आठवण आली तर बघूया, म्हणून एक सुंदर अशी पत्नी दिली. आता सगळं जग त्याला बाळासाहेबवरून बाळासाहेब राव म्हणायला लागलं. कारण लोकांना कसं असतं की पार्टी जर मिळत असेल आणि सोय जर होत असेल तर बाळासाहेब राव काय डोक्यावर घेऊन नाचतील. बाळासाहेबराव कुठे गेले, बाळासाहेबराव कुठे आहेत, बाळासाहेबराव म्हणायला लागले लग्न झाल्यानंतर. अजून हा अहंकारानं खरं तर फुगला आणि देवाचं वचन आईच्या उदरामध्ये होतं दिलेलं ते विसरूनच गेला तो. आता बाळासाहेबराव कुठे आहेत, बाळासाहेबराव. आणि काही दिवस गेले, त्याला मुलं झाली. मुलं झाल्यानंतर त्या मुलांचंही शिक्षण देवाने पूर्ण करून दिलं, मुलांचंही कॉलेज झालं, मुलांनाही नोकरी लागली. परंतु ज्या वेळेला त्या मुलांची लग्न झाली त्यावेळी घरी आलेल्या त्या नवीन सुना म्हटल्या की आता तोपर्यंत बाळासाहेबराव म्हातारे झाले होते, त्यांना आता बाळोबा म्हणत होते. बाळोबा घरी आहेत का, बाळोबा घरी आहेत का, मुलांनो तुमचे बाळोबा कुठे गेले, असे त्यांना म्हणायचे. कारण ते आता म्हातारे झाले होते, केस पिकले होते, तोंडात दात नव्हते. आणि त्या नवीन सुना घरी आल्या तेव्हा या बाळोबांना तिथं अंगणामध्ये बसून इकडं तिकडं ते थुंकत होते. म्हणून सुना म्हटले की बैलाच्या गोठ्यामध्ये ठेवा, इथे आपला एवढा हॉल सुंदर आहे आणि बघा थुंकून घाण करताय. मग मुलं काय, आजकालची मुलं तुम्हाला माहीत आहे, काल आलेल्या मुलींचं लगेच ऐकतात. आणि त्या बाळोबांना आता बैलाच्या गोठ्यामध्ये ठेवलं, आता तोंडामध्ये दात नाही, तेच बाळ बाळासो झालं, तेच बाळासो बाळासाहेब झाले आणि तेच बाळासाहेब बाळासाहेब राव झाले. आणि नंतर उतरती कळा लागले तेव्हा बाळोबा झाले आणि तेच बाळोबा आता बैलाच्या गोट्यामध्ये मुलांनी ठेवलेलं आहे, बसलेले आहेत आणि तोंडात दात नाही आहे, तेच बाळोबा आता बोळकोबा झाले. आणि बोळकोबा झाल्यानंतर त्याला वाटतंय की हाडाची काडा आणि रक्ताचं पाणी करून एवढं पोरांना मोठं केलं आणि आज माझ्या मुलांनी मला गोट्यात बैलाच्या ठेवलं. आज त्या बाळोबा यांना देवाची आठवण येते, परंतु आता बाळोबा राहिले नाहीत तर ते बोळकोबा झालेत, तोंडामध्ये दात नाही आहे, देवाची आठवण काढतायत. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पण तोंडामध्ये दात नाही आहेत, बोळकोबा झालेत, आता देव कसा काय नाव घेऊन देईल? अहो, आईच्या उदरात असताना देवाला वचन दिलं होतं, एवढी सुखं तुला दिली तरी तू देवाचं नाव घेत नाहीयेस. आत्ता फक्त वरती जायचीच वेळ आली, शेवटच्या वेळेला तू देवाचं नाव घेण्याचा प्रयत्न करतोय, तर देव कसा नाव घेऊन देईल? शेवटची वेळ आहे, तोंडामध्ये दात नाही, बोळकोबा झाला आहे आणि अशा वेळेला तू भजन करतोयस, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे असं म्हणायचं आहे. पण बोळकोबा झाल्यामुळं, तोंडात दात नसल्यामुळं तो मनुष्य म्हणतो आले याम, हरे राम म्हणताच येत नाही. आले याम आले याम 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 आले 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 कुठनं, हरे कृष्ण म्हणता येत नाही. आले कुठनं आले कुठनं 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 आले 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 यामच म्हणणार. अहो, यमाचीच वेळ आली. म्हणून अवतारवाणीमध्ये म्हटलंय की गया समय फिर हात न आए, अंत काल पछताएगा, जब संदेशा यम का आए नैनो नीर बहाएगा. अहो, काहीच फायदा नाही आहे. हातातनं जर वेळ गेली ना तर ती पाठीमागून पकडता येत नाही, तिला पुढूनच पकडायला लागतं. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, अजूनसुद्धा तुमचा श्वास चालू आहे, हातातली वेळ गेलेली नाही आहे. समयाचे वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज, खरं तर तुम्ही आईच्या उदरात असताना दिलेलं वचन देवाला ते पूर्ण करून देण्याचं कार्य, महान कार्य आध्यात्मिक सद्गुरू, समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी पूर्ण करतायत. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा. एक ईश्वर आहे, खरं तर त्याला जाणून भक्ती करा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.